नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांची शेतीशाळा प्राकृतिक आधुनिक कृषी शोध प्रशिक्षण संस्था रामपुरी बुद्रुकमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, 100 टन ऊस घेणं सहज शक्य आहे एक एकरामध्ये. ते पहा, लहरों से डर कर नौका पार नहीं होती, लहरों से डर कर नौका पार नहीं होती और कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. तर एक 100 टन प्लस उत्पादन आम्ही या प्लॉटमध्ये 100% घेणार, हीची 100% गॅरंटी आहे, खात्री आहे आम्हाला. पहा, ऊसाची कांड्याची लांबी आणि जाडी कशी दिसते. 6 इंच कांडा लांब आहे. यालाच म्हणतात मित्रांनो, लहरों से डर कर नौका पार नहीं होती, लहरों से डर कर नौका पार नहीं होती और कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती.